नमस्कार मित्रांनो, मराठी सृष्टीतील एका ज्येष्ठ लावणी सम्राज्ञीचे दुःखद निधन झाल्याने मराठी विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती मराठी कलाकार. मित्रांनो, ज्येष्ठ लावणी गायिका सुलोचनाताई चव्हाण यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे. त्या 89 वर्षाच्या होत्या. सुलोचना चव्हाण या आपल्या ठसकेबाज आवाजासाठी ओळखल्या जायच्या. त्यांनी 60पेक्षा अधिक वर्षे आपल्या गायनांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. तुझ्या उसाला लागल कोल्हा, पाडाला पिकलाय आंबा, खेळताना रंगबाई होळीचा, सोळावं वरीस धोक्याचं ग अशा सुलोचनाताई यांच्या आवाजातील अनेक गाण्यांना प्रेक्षकांची पसंती लाभली होती. त्यांची गाणी लावणी क्षेत्रात आजही सदाबहार म्हणून ओळखली जातात. कलाक्षेत्रातील योगदानासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. 2022मध्ये त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे सुलोचना चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.